मंगळवार पेठेतील दर दरवर्षीप्रमाणे होळीचा सण जोरात साजरा केला जातो. सगळ्याची परंपरा, आमची पन्नास वर्षांना परंपरा, राजस्थानी समाज असेल, सगळं आम्ही मिळून सगळ्यांनी एकत्र येऊन होळी साजरी करीत.
बऱ्याच दिवसापासून मंगळवारपेठ या भागामध्ये ही पारंपरिक पद्धतीने, राजस्थानी पद्धतीने होळी या ठिकाणी साजरी केली जाते. दरवर्षी उत्तरोत्तर याच्यात उत्साह, नवीन तरुण मुलं असतील, वयस्कर लोक असतील, त्यांचे सगळ्यांचं सहकार्य असतं आणि सगळेजण मिळून ही होळी मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी करतो आम्ही.
अंबाजोगाई के सभी नगरवासियों को खड़क भाभी परिवार की तरफ से होली की बहुत बहुत शुभकामनाएं।
नमस्कार, मी अमोल सत्यनारायण चव्हाण. मी व माझ्या परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांस बर्दापूर जिल्हा परिषद सर्कल, अंबाजोगाई तालुका तथा परिसरातील सर्व नागरिकांना होळी व धुळीवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, पर्यावरण संवर्धन व समिती बीड जिल्हा अध्यक्ष. महाराष्ट्र राज्यामध्ये पर्यावरण संवर्धन व समी संवर्धन समिती ही डी के आरीकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली काम करते. आज अंबाजोगाई शहरामध्ये डिजिटल मीडियाच्या वतीनं ही जी कोरडे रंग आणि नैसर्गिक रंगाची होळी हा जो उपक्रम राबविण्यात आलेला आहे, त्यानिमित्तानं सर्व मित्रमंडळी माझ्यासोबत आज रंग होळी खेळण्यासाठी आलेले. आपल्याला भारत देश हा संस्कृतीप्रधान देश आहे. आपले आनंद आणि उत्सव हे साजरे केले पाहिजेत, परंतु याच्यामध्ये पर्यावरणाची हानी होऊ नये आणि मानवी जीवनाला काही हानी पोहोचू नये हा दोन्ही उद्देश साध्य करून आज जो पर्यावरण पूरक आणि ही जे नॅचरल होळी खेळण्याचा उपक्रम आहे त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि मी यामार्फत सर्वांना विनंती करतो की आपले सण उत्सव साजरे करणं हे अत्यंत आवश्यक आहे. पुढच्या पिढीला हे सण उत्सवाचा आनंद देणं पण गरजेचं आहे, परंतु याच्यामधून मानवी जीवनाला आणि पर्यावरणाला हानी पोहोचता कामा नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद.
सर्व अंबेजोगाईकरांना धुलिवंदनाच्या होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही हे ही होळी ही सर्व अंबेजोगाईकरांसाठी अतिशय आनंदाची, उत्साहाची आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठीची जावो. येणाऱ्या वर्षामध्ये त्यांना आपल्या आयुष्यामध्ये विविध रंगांनी नटलेली हे हे जीवन त्यांचं जावं, हीच आई योगेश्वरी देवी प्रार्थना करतो व सर्व अंबेजोगाईकरांना परत एकदा होळीच्या व धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अंबेजोगाईतील सर्व नागरिकांना होळीच्या आणि धुरहोळीच्या शुभेच्छा देतो व तसेच ना सर्वांनी कलर हा कोरडा खेळावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांना आज होळी व धुलिवंदनाच्या गंभीर परिवारातर्फे मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व सर्व मुलांना मी विनंती करतो, त्यांनी कोरड्या कलरचा वापर करून धुलिवंदन साजरं करावं. धन्यवाद.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
Ambajogai शहर व परिसरातील सर्व जनतेस होळी आणि धुलन धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थानं हा पारंपरिक सण आहे, हा आपण आनंदाने साजरा केला पाहिजे, पण हा सण साजरा करताना आपल्याकडून कोणालाही त्रास न झाला पाहिजे. आणि माझ्या मते ही होळी आपण धुलिवंदन करत असताना ही नैसर्गिक होळी व्हावी, आणि ह्याच्यामधून कुणालाही इजा होऊ नये कलरच्या माध्यमातून आणि सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात हा सण उत्साहात साजरा करावा. ज्याप्रमाणे भारत भारत देशामध्ये काही राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो, त्या धर्तीवर आपण पण करावा, एक दिवसाचा आनंद घ्यावा आणि त्याच्यामुळं आपलं मन पण प्रसन्न होईल आणि त्या रंगामध्ये आपण मिसळून जावं आणि याच्यापासून कोणाला त्रास होणार नाही, असं आपण निसर्ग निसर्गाच्या सानिध्यात आपण होळी साजरी करावी, एवढी या ठिकाणी मी जनतेला विनंती करतो आणि त्या त्या त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
अंबाजोगाई तालुक्यातील सर्व जनतेस धुलिवंदन व होळीच्या हार्दिक शुभेच्छा. ज्याप्रमाणे होळीचे आपण दहन करतो, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टींचं पण आपण दहन केलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी स्वीकारून पुढे चाललं पाहिजे. यासाठी सर्वांनी आजपासून निश्चय करून चांगल्या गोष्टीचं अनुकरण करून पुढे चालूया आणि होळीचे होळीचा आणि धुलिवंदनाचा सर्वांनी आनंद लुटूया. सर्वांना परत एकदा धुलिवंदनाच्या आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अष्टविनायक कन्स्ट्रक्शन आणि कंपनी तर्फे पण सर्वांना हार वाढ सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅपी धुलिवंदन.
हॅपी धुलिवंदन.
यावर्षी होळीच्या निमित्ताने आम्ही बीड जिल्ह्यात झालेल्या एक घृणास्पद हत्येचा निषेधार्थ होलिका दहनमध्ये विकृत मनस्थिती अस मन विकृत मानसिकता असणाऱ्या सगळ्या मारेकऱ्यांचं दहन करायचा प्रयत्न केलेला आहे. तरी सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर फाशी देऊन त्यांना न्याय द्यावा आणि ह्या विकृती विकृत मनस्थितीच्या लोकांना समूळ नष्ट करावे बीड जिल्ह्यात, एवढी विनंती. आणि याचमुळे यावर्षी आम्ही पारंपरिक आपला होलिका जो उत्सव आहे तो आम्ही साध्या पद्धतीनं करत आहोत आणि सर्वांना या होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Happy Holi.
होळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे संतोषांना देशमुख यांना श्रद्धांजली वाहतो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे जातीय वातावरण तयार झालं आहे, गढूळ झालं आहे, ते वातावरण पूर्णपणे होळी मा माईने तिच्या पोटात घ्यावं आणि पहिल्यासारखे सर्वजण सुखानंदात नांदावे एवढीच होळीच्या चरणी मागणी करतो.
सर्वप्रथम पूर्ण बीड जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना होळी निमित्त शुभेच्छा. आणि ह्या प्रेमाचा रंग उधळताना की द्वेषाचा रंग बाजूला होऊन प्रेमाचा रंग सगळ्यांना उधळावा आणि जी बीड जिल्ह्यामध्ये द्वेषाचं राजकारण झालंय ते राजकारण सगळं संपवून आपण सगळे एकत्र होऊन प्रेमाचा रंग उधळावा एवढीच अपेक्षा करतो. आणि ह्या होळीनिमित्त केमिकलयुक्त कुणीच होळी खेळू नये आणि ह्या होळीला कुणाचंही दुष्ट आपल्या बीड जिल्ह्याला लागू नये एवढीच अपेक्षा करतो.
होळी व धुलिवंदनच्या सर्व अंबाजोगाई, केज, केज विधानसभा मतदारसंघातील सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी रंग खेळताना जपून खेळा, सर्व निसर्गाची काळजी घेऊन रंग खेळा, एवढंच आवाहन सर्वांना करतो आणि परत एकदा शुभेच्छा.
Happy Holi, happy Holi.
परिसरातील सर्व नागरिकांना या होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी चांगल्या प्रमाणात होळी सर्वांनी साजरी करावी आणि इको फ्रेंडली होळी साजरी करावी, नैसर्गिक रंग वापरून करावी. हा एक आनंदाचा असा सण आहे. सर्वांनी हे साजरा साजरा करावा. सर्वांना होळीच्या शुभेच्छा व धुलिवंदनाच्या शुभेच्छा.
अंबाजोगाईतील सर्व नागरिकांना व सर्व अंबाजोगाई शहरकरांना होलीच्या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज होळी आहे आणि उद्या धुलिवंदन आहे, तर सर्वांना आवाहन करण्यात येते आमच्या श्री संत गजानन अध्यापक महाविद्यालयाच्या वतीने पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना आवाहन करतो की वाईट विचारांच्या प्रवृत्तींना व वाईट विचारांना आपण त्या अग्नीमध्ये टाकून त्याचा नायनाट करायचा आहे आणि आपल्या आजूबाजूच्या मित्रपरिवारांना स्नेह, प्रेम, आपुलकी याचा विचार देऊन आपण रंग लावून त्यांचा आनंद सोहळा आणखी द्विगुणित करायचा आहे. या सणाच्या निमित्ताने सर्वांनी आपल्या मित्रपरिवारांना गोडधोड करून आपल्या घरी बोलवायचं आणि आपल्यामधली बंधुता कायम ठेवायची आहे असा संदेश आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर शिक्षकांना मी सांगू इच्छितो की शिक्षक हा केवळ वर्गातील खोलीमध्ये नसून तो समाजाच्या वर्गखोलीमध्ये त्याची कक्षा रुंदावली पाहिजे आणि शिक्षकाने आपल्या समाजामध्ये चालत असलेल्या ज्या काही विकृती आहेत त्याच्यावर आपले विचार मांडून समाजामध्ये समता कशी प्रस्थापित होईल या सर्व गोष्टीकडे शिक्षकांनी आवर्जून लक्ष देणे गरजेचे आहे. हे आवाहन मी या निमित्ताने, या सणाच्या होळीच्या धुलिवंदनाच्या निमित्ताने मी करत आहे. आपल्या सर्वांना आमच्या महाविद्यालयाच्या वतीने, आमच्या महाविद्यालयाच्या संस्थापक अध्यक्षा सौ शारदाताई पवार यांच्या वतीने देखील मी आपणा सर्वांना अंबाजोगाईकरांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार. अ, ज्ञानदीप अकॅडमी मार्फत सर्व अंबाजोगाईकरांना या आजच्या या होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा व पत्रकार बांधवांना पण या होळीच्या शुभेच्छा. आणि सर्वांनी नॅचरल कलर वापरावेत व या कलरपासून होणारे जे काही साईड इफेक्ट आहेत ते टाळावेत. आणि सर्व अंबाजोगाईकरांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आता काय आता आदेश आहे, मोरे पाटलाचा आदेश आहे. सर्व अंबाजोगाईकरांना होलिकोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये नवं चैतन्य निर्माण करो आणि या होळीच्या माध्यमातून जे काही समाजामधले अनिष्ट प्रकार आणि प्रथा असतील त्या परंपरेला आजच्या या होलिकोत्सवमध्ये आपण या ठिकाणी त्याला अग्नी देऊयात. एक चांगल्या विचाराचा सकारात्मक विचार घेऊन अंबाजोगाई शहर असेल किंवा परिसर असेल, या परिसराच्या विकासासाठी, सामाजिक सौहार्दासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी सामूहिक प्रयत्न करूया. आपणा सर्वांना पुनश्च एकदा होलिकोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली.
आपल्या सर्वांना धुळीवंदन व धुरवडीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली.
व परिसरातील सर्व नागरिकांना मराठवाडा नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. Happy Holi. Happy Holi.
Ambajogai व अंबाजोगाई शहरातील व परिसरातील सर्व बांधवांना होळीच्या पवित्र शुभेच्छा. सर्वांनी आनंदात होळीचा सण साजरा करावा. रमजान पण चालू आहे, या गोष्टीचाही सर्वांनी डोक्यामध्ये काही गोष्टीची नियमावली आपण स्वतःलाच घालून घ्यावी आणि कुणालाही आपल्या कृतीतून त्रास होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यावी.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Sonawane furniture and furnishing इलेक्ट्रॉनिक्सतर्फे होळीच्या व धुळीवंदनाच्या सर्व आंबेजोगाईकरांना हार्दिक शुभेच्छा. या होळीच्या निमित्ताने केमिकलयुक्त व कुणालाही इजा होणार नाही असे रंग खेळू नयेत, एक असा आमचा तर्फे संदेश देतो. पुन्हा एकदा होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अंबाजोगाई परिसरातील अंबाजोगाईतील व अंबाजोगाई परिसरातील अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांना धुलिवंदना व होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आज ही होळी आनंदात व उत्साहात साजरी करीत आहोत. तरी सर्व अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांनी धुलिवंदन करताना आपण केमिकलचा रंग न वापरता आपण चांगल्या पद्धतीचा कलर वापरून आपण नॅचरल कलर वापरून आपण धुलिवंदन साजरा करावा. त्यापासून कुणीही कुणाचा भावना दुखावतील किंवा इलाज इजा होईल असं कुणीही कृत्य करू नका व अंबाजोगाईमध्ये आनंद आणि उत्साहात होळी धुलिवंदन व आपला ही होळी साजरी करा. हीच अंबाजोगाईकरांना व माझ्या लोमटे परिवाराच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Happy Holi, happy Holi.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ घुगे, हृदयरोग आणि मधुमेह तज्ज्ञ, Ghuge heart and critical care hospital, Ambajogai. सर्वप्रथम मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने आपल्या सगळ्यांना Ambajogai Darshan न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप होळीच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना अशी नम्र विनंती करतो की होळीचा आनंद अगदी भरभरून घ्या, पण खरोखरच नॅचरल कलर्स वापरा. एकमेकांना हानी पोचणार नाही, काही धिंगाणा होणार नाही, आपल्याकडनं कुणाला इजा जखम होणार नाही याची काळजी घ्या. आणि हा जो होळीचा संदेश आहे की एवढे सगळे कलर्स असून आपण त्या कलरच्या माध्यमातून एकमेकांवर प्रेम करा, एकमेकांशी चांगलं वागा आणि आपल्या मनातला जो द्वेष, राग, लोभ आहे हे सगळं सोडून आपल्या सगळ्यांना ह्या होळीनिमित्त अगदी आरोग्यदायी शुभेच्छा माझ्या वतीनं मी देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अतुल शिंदे, संचालक, योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटर, अंबाजोगाई. मित्रांनो, आपणा सर्वांना या होळीनिमित्त योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटरतर्फे मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण होळी साजरी करताना काही काळजी घेणं आवश्यक आहे. तर आपण यावेळेस मा माझं असं मत आहे की ऑर्गॅनिक जे कलर आहेत त्यांचाच वापर करावा. डोळ्यां ते कलर डोळ्यात जाणार नाहीत याची काळजी घ्यावी आणि तुम्ही आणि तुमच्या सर्व परिवाराने एक सुरक्षित होळी साजरी करावी अशी असं मी तुम्हाला आवाहन करतो. हॅपी होली.
होळी व धुलिवंदनच्या सर्व अंबाजोगाई, केज, केज विधानसभा मतदारसंघातील सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी रंग खेळताना जपून खेळा, सर्व निसर्गाची काळजी घेऊन रंग खेळा, एवढंच आवाहन सर्वांना करतो आणि परत एकदा शुभेच्छा.
Happy Holi, happy Holi.
सर्वांना या पवित्र होलिकोत्सव आणि रंगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या होळीच्या निमित्तानं आपल्या मनातील जो काही विचारांमधला द्वेष आहे, राग आहे, मत्सर आहे, ही भावना त्या होळीच्या आगीमध्ये जळून जावो आणि लोकांप्रती तुमच्या मनामध्ये समाधानाची, आनंदाची, लोकांचा उत्कर्ष व्हावा, लोकांचं कल्याण व्हावं, ही भावना लागो, या शुभेच्छा मी व्यक्त करतो. सण आहे या होळीचा आपण पाहतो की ह्या वाईट विचारांची होळी झाली पाहिजे आणि चांगल्या विचारांची आपण प्रेरणा घेऊन आयुष्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे रंग कसे भरता आले पाहिजेत, आनंदाचे रंग, समाधानाचे रंग, सुखाचे रंग, समृद्धीचे रंग हे भरण्याचा प्रयत्न आपण इथं केला. आपल्या जीवनामधून व्यसने जी आहेत त्या व्यसनांची होळी करायला आपण शिकलं पाहिजे. ही होळी आपल्याला शिकवते की जीवनामध्ये अनेक माणसं भेटतात, जी माणसं रंग बदलणारी भेटतात आणि आयुष्यामध्ये रंग भरणारी माणसं भेटतात. तर या रंग बदलणाऱ्या माणसांपासून आता सावध राहायचंय आणि आपल्या आयुष्यामध्ये रंग भरणाऱ्या माणसांपासून प्रेरणा घेऊन त्या माणसांना जवळ करून ती माणसं जोडून आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी आपल्याला शुभेच्छा देतो. मी डॉक्टर राजेश इंगोले, सांस्कृतिक समिती प्रमुख, महाराष्ट्र राज्य इंडियन मेडिकल असोसिएशन, सर्व अंबाजोगाईकरांना या होळीच्या आणि रंगोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.